धुळे जिल्ह्यातील मोहाडीनगर पोलिसांनी मध्य तस्करांच्या मुसक्या आवळत टोल नाक्याजवळ एक मोठी कारवाई केली आहे मालेगावकडून धुळ्याच्या दिशेने येणाऱ्या एका संशयास्पद ट्रकमधून तब्बल एक हजार पाचशे बॉक्स विदेशी दारूची तस्करी केली जात असताना पोलिसांनी त्याला रंगेहाथ पकडले पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील आणि त्यांच्या पथकाने ही धाडसी कारवाई केली आहे या कारवाईत ब्याण्णव लाख सोळा हजारांची विदेशी दारू आणि दहा लाख रुपये किंमतीचा ट्रक असा एकूण एक कोटी दोन लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे या प्रकरणी मध्य प्रदेशातील ट्रक चालकाला अटक करण्यात आली असून त्याच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलीस पथकाच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक केले जात आहे त्याच्यामध्ये दे गोवा विस्की नावाचे विदेशी दारूचे पंधराशे बॉक्स प्रत्येक बॉक्समध्ये जवळपास अठ्ठेचाळीस बॉटल असा एकूण ब्याण्णव लाख सोळा हजाराचा विदेशी दारूचा साठा काल जप्त करू जप्त करण्यात आलेला आहे तसंच ज्या ट्रकमधून हा विदेशी दारूचा माल चालला होता ते ट्रकही जप्त करण्यात आलेली आहे अशा प्रकारे एकूण एक लाख सॉरी एक कोटी दोन लाख सोळा हजार रुपये किमतीचा एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आलेला असून मोहाडी नगर पोलीस स्टेशन येथे दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई अ त्र्याऐंशी एकशे आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व सदरचा चालक यास अटक करण्यात आलेली आहे सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत देवरे माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री अजय देवरे सर यांचे मार्गदर्शन काल दिनांक का अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मोहाडी पोलीस स्टेशन येथे गोपनीय बा, बा, बातमीदाराकडनं माहिती मिळाली की मालेगावकडून धुळ्याकडे एक ट्रक येत आहे ज्यामध्ये विदेशी मध्य आहे या बातमीवरून आमच्या पोलीस स्टेशनचे पी एस आय नितीन करांडे हेड कॉन्स्टेबल सचिन महार हेड कॉन्स्टेबल निलेश पाटील कॉन्स्टेबल चेतन झोळेकर यांनी सदर ट्रकला थांबवून चे त्या, त्या, त्यातील मालाबाबत विचारपूस केली असतात प्रथम त्याने ची उत्तर दिले ड्रायव्हर आणि गाडीची पोलीस स्टेशन यांना आवारात आणून झडती घेता त्यामध्ये ब्याण्णव लाख सोळा हजार इतका आ, मुद्देमाल विदेशी गोवा बिस्की या नावाची विदेशी दारू मिळून आलेली आहे तसंच दहा लाखाचा ट्रक हा मिळून आलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये आरोपी ड्रायव्हर मुकेश नत्तू प्रजापती राहणार मध्य प्रदेश यास ताब्यात घेतलेले आहेत गुन्ह्याचं गुन्हा दाखल करून सदर गुन्ह्याचा तपास हा पी एस आय करांडे करत आहे आ, सदर गुन्ह्याची वाहतूक कुठून कुठपर्यंत पुट होत होती आणि सदर माल कोणाचा आहे याबाबत तपास करत आहोत